नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. सरपंचाकडून मुरूम टाकून भरले रस्त्यावरील खड्डे. डोकेसरांडी ओपारा रस्त्याकडे लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. तालुक्यातील डोकेसरांडी ते ओपारा रस्ता पूर्णपणे उखडला असून रस्त्यावर छोट्या मोठ्या शेकडो खड्ड्यांनी डोके वर केले आहे. त्यामुळे या मार्गाने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत होता. स्थानिकांकडून या रस्त्याच्या दुरुस्तीची तसेच नवनिर्मितीची लोकप्रतिनिधींकडे मागणी करूनही हा रस्ता खड्डेमय होता. तर पुढे पावसाळ्याला सुरुवात होणार असल्याने येथे अनुचित प्रकार घडू नये याकरिता डोकेसरांडीचे सरपंच सुधीर मिसार यांच्याकडून या रोडवर बोल्डर व मुरूम टाकून तात्पुरते खड्डे भरण्याचे काम करण्यात आले. मागील काही वर्षापासून डोकेसरांडी ते ओपारा रस्ता पूर्णपणे उखडला आहे. सध्या स्थितीत या मार्गावर पूर्ण माती पसरली असून अनेक ठिकाणी मोठे खड्डे पडले आहेत. मात्र त्याचे अजूनही साधी डागडुगी देखील केली गेली नाही. त्यामुळे या रस्त्यावर अपघाताचे प्रमाण जास्त वाढले आहे. अनेकदा लोकप्रतिनिधींकडे पाठपुरावा करून दुरुस्ती किंवा नवनिर्मितीची मागणी देखील करण्यात आली, मात्र अद्याप कोणतीही कारवाई झाली नसल्याची माहिती येथील ग्रामस्थ देत आहेत. दरम्यान या रस्त्याने शालेय विद्यार्थी रोज शाळेत ये जा करीत असतात, त्यामुळे त्यांना मोठा त्रास सहन करावा लागतो. लाखांदूर येथे विविध प्रशासकीय कामे करण्यासाठी या परिसरातील नागरिक याच रस्त्याने जात असतात, त्यामुळे अनेक अपघात देखील होत आहेत. सदर रस्त्यावर मोठे खड्डे पडले असून मोठ्या अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. गत एप्रिल महिन्यात आणि नुकत्याच आलेल्या पावसाने येथे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडालेली पाहावयास मिळाली. डोकेसरांडी ओपारा रस्ता हा जिल्हा परिषदेकडे आहे. हा रस्ता खूप खराब असल्यामुळे पाऊस आला की लोकांना पायी ये जा करणे सुद्धा अवघड होते. त्यामुळे ही बाब लक्षात घेता डोकेसरांडी येथील सरपंच सुधीर मिसार यांनी वारंवार लोकप्रतिनिधींना लक्षात आणून दिले, परंतु याकडे कोणी लक्ष दिले नाही. आता पावसाळा सुरू होण्याअगोदर ये जा करणाऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून या रस्त्यावर बोल्डर व मुरूम टाकून तात्पुरते खड्डे भरण्याचे काम डोकेसरांडीचे सरपंच सुधीर मिसार यांनी केले. दरम्यान या संदर्भात डोकेसरांडी ओपारा रस्ता अतिशय खराब व खड्डेमय झाला आहे. या मार्गाने प्रवास करताना कमालीचा त्रास सहन करावा लागतो. येथे अनेक छोटे मोठे अपघात नेहमी होत असतात. सध्या स्थितीत मी बोल्डर आणि मुरूम टाकून खड्डे बुजवण्याचा प्रयत्न केला आहे. या क्षेत्राच्या जिल्हा परिषद सदस्यांनी कुठल्या तरी निधी उपलब्ध करून या रस्त्याला लवकरात लवकर सिमेंट कॉन्क्रीट बनवून दोन्ही साईडला बंदिस्त नाली बांधकाम करून द्यावे व नागरिकांची गैरसोय टाळावी, अशी प्रतिक्रिया डोकेसरांडीचे सरपंच सुधीर मिसार यांनी दिली आहे.